गायरान क्षेत्रातील जी निवासी प्रयोजनार्थ जे अतिक्रमण करून घरं बांधून राहिलेली लोक आहेत, तर या लोकांच्या असेसमेंटवरती खुद्द म्हणून महाड शासन व भोगवटदारामध्ये या राहत्या घरातल्या मालकांची नावं येत आहेत. तर या कारणानं कुंभोज गावामधल्या लोकांना घरकुल, रमाई आवास असेल आणि अहिल्यादेवी आवास योजना असतील, तर यासारख्या शासनाच्या योजनाचा लाभ घेता येत नाही. त्याच अनुषंगानं आज आम्ही गावातल्या अतिक्रमणधारकांची सर्वांचीच बैठक इथं आयोजित केलेली होती. यामध्ये आमच्या सर्वांचा असा ठराव करण्यात आला आहे की येणाऱ्या मंगळवारच्या ग्रामसभेमध्ये पूर्णपणे गावातील गायरान जमीन अतिक्रमणधारक जे आहेत ते मूळ नियमित व्हावीत, मालक म्हणून तिथं मालक सदरी तिथं नाव लागावं, यासाठी आम्ही ठराव घालून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर तसेच जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्याकडे निवेदने सादर करून त्याबद्दल मार्गदर्शन करून येणाऱ्या काळात ही अतिक्रमणधारक पूर्णपणे त्या जमिनीचे मालक व्हायला पाहिजेत असा आमचा हे असणार आहे, ठराव असणार आहे. त्या पद्धतीने आम्ही पुढची वाटचाल करणार आहोत. माझं कुंभोजमधल्या सर्व अतिक्रमणधारक ग्रामस्थांना सांगणं आहे, आव्हान आहे की येणाऱ्या मंगळवारच्या ग्रामसभेला आवर्जून 11 वाजता उपस्थित राहावं आणि पुढचा दिशा देण्यासाठीच्या कार्यात आपण सहभाग व्हावं. धन्यवाद.